श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनातील दुःख, कर्ज, गरिबी नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्यानंतर तुझ्या जीवनात सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि शत्रूपासून तुला मुक्तताही अवश्य मिळेल. भगवंतानी हा संदेश तुझ्यासाठीच पाठवला आहे. आश्चर्यचकित होण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे त्यातून तुम्हाला आता जे काही नशीबवानासारखे प्राप्त होणार आहे त्यासाठी तयार व्हा. परमेश्वराने तुमच्यासाठी दैवी शक्तीचे निर्माण करून हा संदेश, हा आशीर्वादरूपी संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. पुढील काही मिनिटे तुम्ही जर याला ऐकत राहिलात तर तुमच्या जीवनातून ती काळजी, ते खूप काही भीतीचे सावट आणि तुम्हाला असलेले खूप काही जे तुमच्या मनात आहे ते पूर्ण होणारे आशीर्वादही प्राप्त होतील आणि तुमच्या मनातील ती भीती कायमची नष्ट होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या भीतीचे काहीही कारण नाही, कारण त्या नकारात्मक ऊर्जेने तुझ्या मनात ताण, तणाव, शंका, कुशंका आणि तुला भय निर्माण केले आहे. त्या सर्व काही शंका कुशंकांना दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हापासून तुझ्या आयुष्यातून ते सर्व काही संपून जाईल, कारण देव तसा आशीर्वाद तुला या संदेशाच्या माध्यमातून देण्यासाठी आले आहेत. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. देव तुझ्यासाठी काहीतरी पवित्र आशीर्वाद घेऊन आले आहेत. हे ऐकत असताना तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा देवाला सांगा, प्रार्थना करा आणि निश्चिंत व्हा, कारण देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. देव म्हणतात, कधीकधी काही गोष्टींमुळे काही कार्य बिघडतात, पण ते दुरुस्त करण्यासाठी देवांचे आशीर्वादच येत असतात. जर तुम्ही काही चिंता करत आहात तर त्या चिंतेला संपवण्यासाठी देवाचा आशीर्वाद, देवाचा चमत्कार घडेल आणि तुमच्यापाशी ते आनंदही येतील ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. प्रार्थना करत असताना आपल्यासाठी चांगले मागा आणि इतरांसाठीही चांगलेच मागा.
देव म्हणतात, तुझ्या मनात कधीही कोणाविषयी वाईट विचार देखील येऊ देऊ नको, कारण ती वाईट ऊर्जा, ते नकारात्मक विचार ज्यांच्या त्यांच्या मनात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू पाहत आहे आणि मी तेच तुझ्यापासून दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेलो आहे. हा संदेश टाळू नको अथवा याला ऐकताना मध्येच थांबू नकोस, कारण जर तू याला पूर्ण ऐकलेस तर तुला माझे आशीर्वाद निश्चितच प्राप्त होतील. या पवित्र संदेशाला जे कोणी माझे प्रिय बाळ ऐकत आहे त्यांच्या जीवनातून गरिबी नष्ट करणारे आशीर्वादही मी देत आहे. या पवित्र महिन्यात तुम्ही माता लक्ष्मीचे व्रत करत आहात. जो कोणी व्रत करत आहे आणि देवीची महालक्ष्मीची उपासना करत आहे त्यांनी आजपासून या क्षणापासून निश्चिंत असावे, कारण त्याला आर्थिक उन्नतीचे असे काही मार्ग सापडून त्याच्या इच्छा पूर्ण केल्या जातील, ज्यामुळे तो अधिक वेगवान प्रगती करू पाहिल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. देव तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे, ते मनपूर्वक स्वीकार करा. हा संदेश तुम्ही निवडलेला नसून देवाने तुमच्यापर्यंत पाठवलेला आशीर्वादी रूपी पवित्र संदेश आहे. याला चुकवू नका, याला वगळून पुढे जाऊ नका. पूर्ण ऐकून घ्या, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुमच्या मार्गात देव पाठवत आहे. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करोत. या संदेशाला एक लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कृपा करतील, कृपाचा वर्षाव होईल. देव म्हणतात, भगवंत म्हणतात, मोठ्याने घोषित करा की देव मला आशीर्वादित करत आहे आणि देवाची कृपा मी मिळवणार आहे. देव जेव्हा तुमच्या दिशेने येऊन तुमचे कार्य करतात तेव्हा काही चमत्कार घडू लागतात, काही संकेतही तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. लक्षात ठेवा, जे कोणी तुम्हाला त्रास देत आहेत, जे कोणी तुम्हाला मागे ठेवू इच्छित आहेत, त्यांच्या त्या नकारात्मक ऊर्जेला देव सफलतेकडे वळू देणार नाही. आणि तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत, जे तुमचे निस्वार्थी कार्य आहे, त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. सहजतेने वाहतः तुम्हाला संपत्तीच्या चुंबकात बदलत आहे. येणारी विपुलता आणि स्वीकारण्यास तयार आहे. मी तुला बरे करण्यासाठी तेथे आहे. शारीरिक, भावनिक किंवा तुमच्या आध्यात्मिक कोणत्याही वेदना दूर करण्याचे माझे ध्येय आहे. दरवाजे उघडणार आहे, तुम्ही त्यात प्रवेश करणार आहात. अधिक विपुलता आणि खूप काही सुख तुमच्या मार्गात येत आहे. माझे प्रेमळ मूल आहेस, माझा महान चमत्काराने अनावरण करतो. अतुलनीय आशीर्वादही देतो. विश्वास ठेवा आणि आपल्या डोळ्यांसमोर अकल्पनीय काही गोष्टी समोर आणा. देव म्हणतो, जे काही तुम्ही प्रार्थना कराल, विश्वास ठेवाल की ते आधीच तुम्हाला प्राप्त आहे, तर तुमच्याकडे ते येईल. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा आणि शंकांना टाळा, कारण शंका तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत. अनिश्चिततेच्या लाटेसारखी आहे. तुम्हाला आधीच मिळालेल्या काही वस्तू आशीर्वादांसाठी कृतज्ञ राहा. देव तुम्हाला एक सुंदर मार्गावर चालवत आहेत, त्यासाठी तयार व्हा. तुम्ही ज्या काही इच्छा करत आहात ते सर्व काही मिळणार आहे आणि मिळाले आहे याची कृतज्ञता व्यक्त करा. तुम्ही एक चांगली व्यक्ती व्हावी आणि तुम्ही तुमचे जीवन सुख, आनंद आणि खूप काही अशा गोष्टी ज्या तुम्ही सहज शक्यतेने प्राप्त करू शकता ते देव तुमच्या मार्गात देत आहेत. तुमच्या जीवनातील मागील काळापेक्षा, मागच्या वर्षापेक्षा तुम्ही या वर्षी अधिक सुख पाहिले आहे, अधिक विपुलता अनुभवली आहे. जर तुम्ही खरंच हे अनुभवले असेल तर होय म्हणून टाईप करा. देव माझा सांगाती असे टाईप करा. देवावर, स्वामीवर जे कोणी विश्वास ठेवतात, देव सतत त्याच्या पाठीशी उभा आहे. त्याला ती ताकद, ते सर्व काही निश्चित करून देत आहे जे त्याला आवडते. जे त्याने मागील काळात गमावले आहे त्याहीपेक्षा दुप्पट देवाने त्याला प्रदान केले आहे. आणि इतर काळात काही जे तुम्हाला गमावले आहे असे वाटत आहे, मग तो आनंद असो, आरोग्य असो आणि काही वस्तू असो, तर देव तुम्हाला ते भेटवस्तूच्या रूपात परत एकदा देणार आहेत. त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा आणि अमर्यादित संपत्ती, उत्तम आरोग्य आणि उत्तम समृद्धीसाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, जर तुला त्याची अपेक्षा आहे तर लक्षात ठेव, तुला कर्मही करावे लागतील. देव कृपाळू आहे, दयाळू आहे. जर तुला त्याचा अनुभव पाहायचा आहे तर मनोमन प्रार्थना कर, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. प्रार्थनेचे उत्तर विलक्षण तुमच्या रीतीने तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. तुम्ही जे काही चमत्कार आकर्षित करू इच्छिता तेही तुम्हाला दिल्या जाईल. तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जात आहे याचा अनुभव तुम्ही करत आहात. देव तुमच्या प्रत्येक इच्छेला सन्मानित करत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच घ्याल. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, नामात राहा, कारण नाम श्रेष्ठ आहे. श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा.
देवाची योजना अफाट आणि अनंत आहे, ती तुमच्यासाठी सुरू आहे. तेव्हा देवावर विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.